नमस्कार, मी तुषार पोळ, KVK Baramati. आपण जो आत्ता आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून ऊस शेतीत जो प्रयोग केलेला आहे, त्यामध्ये आपण शेतकऱ्यापर्यंत दोन टाईपमध्ये पोचतो आहे. त्यामध्ये टच, नो टच. टचमध्ये आपण वेदर स्टेशन आहे फसलचं, जे IoT sensor आहेत वेदर स्टेशनमध्ये, त्यामध्ये टोटल 12 पॅरामीटर आहेत, ते आपण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बसवतो. त्यामध्ये तो जो डॅशबोर्ड आहे तो सर्व आपल्याला इथं KVKच्या लॅबमध्ये, AI लॅबमध्ये सर्व देखरेख करता येते. कोणत्या शेतकऱ्यांना काही प्रॉब्लेम असेल तर आपण इथं सॉल्व्ह करू शकतो. की हा जो डॅशबोर्ड आहे तो इंडिव्हिज्युअल शेतकऱ्यांना त्यांच्या फार्मवर, त्यांच्या मोबाईलवरती कृषी ॲप आहे, त्यामध्ये सर्व तो दिसतोय. त्यामध्ये जे पेस्ट अँड डिसीजचे अलर्ट येतात किंवा इरिगेशनचे अलर्ट येतात सॉईल मॉइश्चर सेन्सरनुसार, मग किती वेळ पाणी द्यायचं आहे, किती लिटर पाणी द्यायचं आहे, ते सर्व इथं अलर्ट जातात. तसं त्यामध्ये रोग व किडीचे अलर्ट जातात किंवा म्हणजे हा हा रोग किंवा ही ही कीड येणार आहे संभाव्य त्यांना सांगतं ते त्या वेदरनुसार, म्हणजे हवामान मायक्रो काय क्लायमेटनुसार तसे ते प्रिव्हेंटिव्हमध्ये स्प्रेइंग वगैरे घेऊ शकतात. आता प्लस त्यामध्ये सॅटेलाईटचा जो डेटा आहे, सॅटेलाईटने आपण मॅपिंग करून घेत असतो शेतकऱ्यांचे. त्यामध्ये 5 मॅप आपण शेतकऱ्यांना दाखवतो. पहिला जो आहे NDVI आहे, त्यामध्ये आपण ग्रोथ शो करतो, कोणत्या ठिकाणी चांगली ग्रोथ आहे, कोणत्या ठिकाणी खराब ग्रोथ आहे, मग कोणत्या ठिकाणी फर्टिलायझर्स वगैरे स्पॉट ॲप्लिकेशन केलं पाहिजे ते आपण शेतकऱ्यांना सांगत असतो इथून. प्लस पेस्ट अँड डिसीजचा रोग व किडीचा प्रादुर्भाव कुठून सुरुवात झालेली आहे किंवा कोणता भाग जो सेन्सिटिव्ह आहे त्यासाठी त्याची आपण माहिती देतो. त्यानुसार ते शेतकऱ्यांना पुढचा जो होणार खर्च आहे, संपूर्ण प्लॉटवर जो स्प्रेइंगचा वगैरे खर्च आहे तो तो आपण थांबवू शकतो आणि ते तो कॉस्ट कटिंग होऊ शकते. त्यामध्येच प्लस पाण्याचे पण सेन्सर, पाण्याचा जो मॅप आहे NDWI, त्यामध्ये पाण्याची ग्रोथ कोणत्या ठिकाणी कशी आहे, पाण्याची उपलब्धता ते सांगतं. प्लस जे आता तिसरे जे आहे ते ॲग्री पायलट कंपनी आहे, त्यामध्ये पण NDVI, NDWI असे मॅप दाखवले जातात. त्यांची पण सेम टेक्नॉलॉजी आहे. हे पण आपण शेतकऱ्यांना जो डाटा आहे सर्व हा शेतकऱ्यांना देतो आहे. आता जे आपल्या बरोबर जवळपास एक 200 ते 250 शेतकरी जोडलेले आहेत, त्यांना आपण कृषी ॲपवर त्यांना हा डॅशबोर्ड दिसत असतो. त्यांचे जे क्युरी वगैरे असतात ते फॉलोअप घेऊन त्यांना सॉल्व्ह केले जातात. आपले सिनियर ॲग्रोनॉमिस्ट वगैरे त्यांना सर्व गाईड करतात इथून. त्यांचे अलर्ट वगैरे ते कृषी ॲपवरती जात असतात, त्यानुसार त्यांचा फॉलोअप घेतला जातो आणि त्यानुसार गाईड केलं जातं. तर ही जी टेक्नॉलॉजी वापरून शेतकऱ्यांना महत्त्वाचं म्हणजे इनपुट कॉस्ट आपण कटिंग करत करत आहोत. जवळपास एक 30 ते 25% खतांचा वगैरे खर्च कमी करतो. आता हा जो प्रोजेक्ट आपण राबवत आहे शेतकऱ्यांच्या रानामध्ये, तो जो agriculture डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामती यांच्यामार्फत आपण करत आहोत. यामध्ये शेतकऱ्यांचे जे बेनिफिट होत आहेत, ज्या प्रकार जसे की पाण्याची बचत जी 40 ते 50% पारंपरिक पद्धतीने जास्त पाणी लागतं ते 40 ते 50% आपण सेव्ह करत आहोत. प्लस जे आपले इनपुट कॉस्ट आहे म्हणजे खतांचा वगैरे खर्च आहे तो आपण 30 ते 35% कमी करत आहोत. आणि त्यानंतर आपण आपली जी यील्ड आहे त्यात नक्कीच एक 30 ते 40% आपण वाढ होत आहे. धन्यवाद.